स्पेशली ओलासाठी हा माझा व्हिडिओ आहे. भाड्याची शपथ, खूप राग आलाय मला, खूप राग. हे बघ ओलावाल्या, ओला कंपनीला आदरणीय बोलतो मी, प्रेमाने बोलतो, आदरणीय ओला कंपनी. तुम्ही बोलता ना, my rules, my rules, my life, my rules, my Ola. पण मी तुम्हाला बोलू इच्छितो, सर्व माझ्या रिक्षावाल्या बांधवच्या तर्फे बोलू इच्छितो, तुम्ही कमिशन घेता ना आमच्याकडनं, घेता का नाही घेता तुम्ही हे सांगा आम्हाला. तुम्ही आता चला ते ट्रॅकर बंद केलं, सर्वात चांगलं काम केलं तुम्ही, चला ट्रॅकर बंद केलं. एक रिक्वेस्ट आहे, ती पट्टी पण बंद करा. ही जी पट्टी दिसते ना स्क्रीनवर, ती पट्टी बंद करा. ह्या पट्टीमुळं खूप त्रास होतोय रिक्षावाले ड्रायव्हरना, माझ्या बांधवांना, प्रत्येक रिक्षा ड्रायव्हरला त्रास होतो ह्या पट्टीमुळं. तर प्लीज ही पट्टी घालवा. तुम्ही काय पण करा, एक तुम्ही कमिशन घेता, कमिशन घेऊन आम्हाला रेट कमी देता, का बरं? का तुम्ही RTOने ठरलेल्याप्रमाणे, जे RTOने आम्हाला दिलं आहे 17 रुपये पर किलोमीटर, त्याप्रमाणे तुम्ही आम्हाला रेट का देत नाही आहे? आम्ही मीटरवर टाकलं तिघांना, तर तुम्हाला लगेच आतनं मस्ती काय येते तुम्हाला माहिती का? तुम्ही काय करता, 15 किलोमीटरचे 380 रुपये, 400 रुपये, 350 रुपये असे वाढवून देता मीटरची सवय तोडायला. तुम्हाला काय होतं रे, काय होतं तुम्हाला? तुम्ही काय करता माहिती का, कस्टमर जमा करायला बघता की माझे सबस्क्रायबर किती वाढतात. हे चालू आहे, सगळ्यांचं चालू आहे, ते उबरचं बी चालू आहे, तुझं बी चालू आहे. फक्त एकच बोलायला मी तुला हे व्हिडिओ बनवलेला आहे. हा व्हिडिओ टॅग करा त्या ओलाला की ती पट्टी गायब कर. त्या पट्टीमुळे ना खूप खूप त्रास होते. का? कारण जे बी माझे रिक्षावाले बांधव लांब जातात ना, तिथनं यायला त्यांना ते भाडं उचलत नाही. त्यांच्या ज्यांना तिथं आता समजा 15 किलोमीटर त्यांना यायचं असतं, 20 किलोमीटर लांब यायचं असतं, त्यांचं घर तिथं असतं, तिथलं भाडं पडतं, पण ते उचलू शकत नाही तुझ्या पट्टीमुळे. ती पट्टी बॅन कर, ती पट्टी घालव, एवढी रिक्वेस्ट आहे. तुझ्यामध्ये थोडीशी लाज शरम असेल ना, लज्जा असेल ना, ती पट्टी घालव. कमिशन घेतो, झामर तू बंद केलं, सगळं तू तुझ्याप्रमाणे करतोय. तू गुलाम समजलं का रे आम्हाला? आ, तुझे भाडेच नाही मारले आम्ही तर काय करणार तू? ती पट्टी बंद कर. प्रेमाने सभ्य भाषेमध्ये मी सांगतोय, मी काय पण वाईट बोललेलो नाही आहे. जिथं वाईट आहे मी तिथंच वाईट बोलतो. तू वाईट करतोयस, तू चुकीचं करतोयस, तू चुकतोयस. ती पट्टी घालव. लास्ट वॉर्निंग देतोय मी तुला, नाहीतर तुझं बी भाडं गायब व्हायला टाईम नाही लागणार.